मित्रांनो, वलगाव मार्गावरील टायर गोडाऊनला भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. 9 तासानंतर आग आटोक्यात. वडाळी परिसरात गुन्हे शाखेची धडक कार्यवाही. 26 ड्रमसह 277 लिटर गावठी दारूसाठा केला नष्ट. ड्रीम्स प्राईड आत्महत्या प्रकरण. मम्मी पप्पा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, हर्षिताने सुसाईड नोटमध्ये व्यक्त केल्या भावना. अमरावती शहर आयुक्तालयातील 23 अधिकाऱ्यांच्या बदल्या. बाबाराव औचार यांची गुन्हे शाखेत बदली. गेल्या वेळी नवनीत राणा माझ्यामुळेच झाल्या होत्या खासदार, यावेळी नवनीत राणांना मीच पाडले, काँग्रेस नेत्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांचा गौप्यस्फोट. महाराष्ट्रात पुढील काही दिवस मुसळधार पाऊस. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. चांदूर बाजार येथे खासदार बलवंत वानखडे यांचा काँग्रेसच्या वतीने सत्कार. माझा विजय जनतेला समर्पित, खासदार बलवंत वानखडे. दर्यापुरातील इलेक्ट्रॉनिक्स दुकानाला लागली आग, लाखोंचे साहित्य जळून खाक. ज्वेलर्स व्यावसायिकाच्या वाहनातून 900 ग्राम सोन्याची पिशवी लंपास. परतवाडा अमरावती मार्गावरील घटना. लोक अदालतीत कौटुंबिक न्यायालयाने मिटवले 7 कौटुंबिक वाद. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.